नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तुम्ही जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये सध्या तूर या पिकाची काय स्थिती चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती भाव मिळतोय, तूर आता विकायची का नंतर विकायची, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्याद्वारे पाहणार आहोत. चला तर पहिल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि वेगवेगळ्या बाजार समितीमधील तुरी तुरीचे भाव पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली अकराशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले आहे आठ हजार दोनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे हिंगोली, जात आहे गज्जर, आवक आलेली त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे मुरुम, जात आहे गज्जर, आवक आलेली तेराशे छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि कमाल दर भेटले आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे लातूर, जात आहे लाल, आवक आलेले पाच हजार तीनशे एक्कावन्न क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार चारशे रुपये आणि कमाल दर भेटला आहे आठ हजार एकसष्ट रुपये. यापुढील बाजार समिती आहे अमरावती, जात आहे लाल, आवक आलेले पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि कमाल दर भेटला आहे सात हजार पाचशे रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू तुरीचे बाजारभाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.